मध्य प्रदेशातील हेमलता बैस या महिलेने गोंदिया शहरातील आपल्या मैत्रिणीला पैशाचे आमिष देत तुमच्या जिल्ह्यातील व्यक्तीला 1 कोटीच्या बदल्यात 2 कोटी रुपये देऊ असे सांगत तुला देखील मोठी रक्कम मिळेल असे आमिष दिल्याने गोंदियातील महिलेने देखील आपल्या ओळखीचा फायदा घेत राईस मिल व्यावसायिक बबलू लिल्हारे यांच्याशी संपर्क करीत 1 कोटी रुपयाच्या 100 आणि 200 रुपयाच्या नोटा जमवून द्या, माझी मैत्रीण तुम्हाला 2 कोटी रुपयाच्या 500च्या नोटा बदल्यात देईल असे सांगत बबलू लिल्हारे यांना विश्वासात घेत त्यांच्याकडून हेमलता बैस या महिलेला आणि तिच्या साथीदारांच्या मदतीने 1 कोटी रुपयांच्या 100 आणि 200च्या नोटा पळवून नेत त्या बदल्यात चिल्ड्रन बँक म्हणजे फुल ऑफ फन म्हणजेच चुरन नोटा एका ट्रॅव्हलिंग बॅगमध्ये भरून दिल्या. तर फिर्यादी यांना हेमलता बैस यांच्यावर संशय आल्याने तुम्ही आमच्यासोबत चला, तुम्ही दिलेल्या नोटा आम्ही मोजून काढू, तेव्हाच तुम्ही परत जाऊ शकता असे सांगत आरोपी महिलेला आणि तिच्या मैत्रिणीला बबलू लिल्हारे यांनी आपल्या कारमध्ये बसवीत आमगाव येथील राईस मिलमध्ये घेऊन जात ट्रॅव्हलिंग बॅगची तपासणी केली असता बॅग उघडताच बबलू लिल्हारे यांना आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्यांनी आरोपी महिलेला आणि तिच्या मैत्रिणीला आमगाव पोलिसांच्या ताब्यात देत गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भात फिर्यादी बबलू लिल्हारे यांनी आपली बदनामी होईल म्हणून पोलिसांची सुरुवातीला दिशाभूल करीत हेमलता बैस यांच्या माध्यमातून 10 कंटेनर तांदूळ घेऊन त्या बदल्यात 1 कोटी रुपये दिले असल्याचे पोलिसांना सांगितले. तर महिलेने पैशाच्या बदल्यात 10 कंटेनर तांदूळ देणार असल्याचे सांगत फसवणूक केल्याचा बनाव बबलू लिल्हारे यांनी पोलिसांसमोर केला होता. मात्र पोलिसांना देखील घटनास्थळावर पैशाची झालेली हेराफेरी लक्षात येताच पोलिसांनी देखील खाकी वर्दीचा धाक दाखवून बबलू लिल्हारे यांच्याकडून सत्य जाणून घेतले असता बबलू लिल्हारे यांनी दिलेले 1 कोटी रुपये हे 10 कंटेनर तांदळाच्या बदल्यात नव्हे तर डबल मनी म्हणजेच 1 कोटीच्या बदल्यात 2 कोटी मिळणार असल्याचे बबलू लिल्हारे यांनी पोलिसांना सांगितले. तेव्हा या घटनेमागचा सत्य पोलिसांसमोर आलं आणि पोलिसांनी आपली तपासचक्री फिरविता हेमलता बैस यांच्याकडून त्यांच्या साथीदारांचा मोबाईल नंबर मिळवून घेत पोलिसांनी लोकेशनच्या आधारावर 7 आरोपींना 2 वेगवेगळ्या ठिकाणावरून कारसह ताब्यात घेतले आहे. तर आरोपीने बबलू लिल्हारे यांना विश्वासात घेत सांगितले होते की आमच्याकडे मोठ्या प्रमाणात ब्लॅक मनी आहे आणि लवकरच 500च्या नोटा बंद होणार असल्याने आम्ही 1 कोटीच्या बदल्यात 2 कोटी रुपये देऊन आपल्या जवळील ब्लॅक मनीच्या नोटा बंद होण्याआधी आम्ही या नोटा बदलून देत आहोत, त्यामुळे तुमच्याकडे 100 आणि 200च्या नोटा असतील आम्हाला त्या द्या, बदल्यात आम्ही तुम्हाला 2 पट पैसे देऊ असे सांगत हेमलता बैस आणि तिच्या साथीदाराने मिळून बबलू लिल्हारे यांची फसवणूक केली आहे. तर दुसरीकडे बबलू लिल्हारे यांनी 1 कोटी रुपयांच्या 100 आणि 200च्या रुपयाच्या नोटा आणल्या कुठून याचा तपास गोंदिया पोलीस करीत आहेत. अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
व्यापाऱ्याची फसवणूक झाली आहे अशी आपल्याकडे तक्रार झाली होती, नेमकं काय प्रकरण आहे?
सुरुवातीला एक आमगावचे वीरेंद्र कुमार लिल्हारे यांनी आपल्याला तक्रार दिली होती की त्यांनी 6 कंटेनर तांदळाचा सौदा 1 करोडमध्ये केला होता. त्या संबंधानं त्यांनी छिंदवाडा येथील व्यापाऱ्यांशी सौदा केला होता.
त्यानंतर त्यांनी गोंदिया येथील जयस्तंभ येथे 1 करोड रुपये छिंदवाडाच्या व्यापाऱ्यांना दिले, परंतु त्यांनी ठरवल्याप्रमाणे तांदूळ त्यांच्या गोडाऊनमध्ये पोहोचला नाही. त्यानंतर त्यांना समजलं की आपली फसवणूक झाली आहे. त्या पद्धतीने त्यांनी मग पोलीस स्टेशनला तक्रार दिली, आपण गुन्हा दाखल केला. ह्या दरम्यान गुन्ह्याच्या तपासात एकूण 6 आरोपी अटक झाले. त्याच्यामध्ये गुन्ह्यात वापरलेली गाडी पण जप्त केली. गाडीच्या आपण जेव्हा झडती घेतली त्यामध्ये एक सुटकेस आणि त्याच्यामध्ये लहान मुलांच्या खेळण्यातील 50 ते 55 500 रुपयाच्या नोटा मिळून आल्या. त्या संबंधानं आपण आरोपींना तसंच परत फिर्यादीला विचारपूस केली तर फिर्यादी कबूल झाला की त्याने ही तक्रार बदनामीच्या भीती, त्याची बदनामी होईल समाजामध्ये अशा भीतीने त्याने तांदळाचा व्यवहाराचा हे केला होता, परंतु तसा फिर्याद नसून त्यांनी कबूल केला की माझी बदनामी होईल ह्यामुळे मी अशी रिपोर्ट दिली आहे. परंतु वास्तविकता त्यांना समजलं की छिंदवाड्याचे लोक त्याला 500 रुपयाच्या त्यांच्याकडे जास्त नोटा आहेत आणि ते बंद होणार आहेत अशी बतावणी केली आणि 500 रुपयाच्या 1 करोडच्या बदल्यात त्याला ते 2 करोड रुपये देणार होते. अशा प्रकारच्या नंतर ते एकूण चौकशीमध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्या गुन्ह्यामध्ये एकूण आतापर्यंत 6 आरोपींना अटक झालेली आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
लोकांना काय आवाहन करणार आपण या संदर्भामध्ये आता?
ह्याच्यामध्ये लोकांना एकच सांगणं राहील की कोणी तुम्हाला भूलथापा देईल, लालच, ह्या कुठल्याही भूलथापामध्ये फसू नका, लालचमध्ये येऊ नका. आणि हे असे सगळे व्यवहार हे कुठल्याही नोटा बंद होणारा शासनाचा काही ठरवून नाही दिला आहे. कोणालाही यांच्याकडे कोणाकडे असा काही जास्त पैसा नाही की ते लोकांना वाटप करतील. त्यामुळे फक्त लालच बुरी बला आहे एवढंच लक्षात ठेवून आपण समोरच्याशी व्यवहार करावा.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.